कांद्यावरील वीस टक्के लावलेलं निर्यात शुल्क शून्य टक्के करण्याची मागणी खासदार Bhaskar Bhagare यांनी केली आहे. केंद्र सरकारनं लावलेल्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोसळल्याचा आरोप सुद्धा भगरे यांनी केलाय. त्यामुळे निर्यात शुल्क हटवा, अन्यथा एकतीस जानेवारीला संसदेसमोर आंदोलन करण्याचा इशारा भगरे यांनी केंद्राला दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हे पूर्णपणे काढून टाका अशी मागणी खासदार Bhaskar Bhagare यांनी केलेली आहे. केंद्र सरकारनं लावलेल्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोसळलेले आहेत असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. त्यामुळे तात्काळ हे शुल्क काढून टाकावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
की आपण निर्यात शुल्क ताबडतोब शून्य टक्के करावं आणि शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय द्यावा. त्याचप्रमाणे जगाच्या बाजारपेठेमध्ये आपली जी कांदा ही हक्काची बाजारपेठ आखाती देशामध्ये आहे ती कुठेतरी आज दुसरे देश काबीज करताय आणि म्हणून आपण जर निर्यात शुल्क शून्य टक्के केलं तर कांद्याची निर्यात वाढेल, परकीय चलन आपल्या देशाला येईल आणि शेतकऱ्याला सुद्धा दोन पैसे मिळतील. आणि म्हणून मी केंद्र सरकारला या निमित्ताने इशारा देऊ इच्छितो की एकतीस जानेवारीला संसदेचं बजेट पूर्व अधिवेशन होतंय. या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीचे सर्व खासदार आम्ही त्या ठिकाणी जर निर्यात शुल्क शून्य टक्के नाही केलं तर आम्ही संसदेसमोर कांद्याच्या माळा घालून स- सरकारचा निषेध करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार.
Zee चोवीस तास.